आजवर abhinetri mrunal dusanis हिने साकारलेली प्रत्येक भूमिका हिट झाली आहे. मग ती शमिका असो, मंजरी असो किंवा अनुश्री, तिच्या प्रत्येक भूमिकेवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं आहे. mrunalने आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. त्यामुळे तिला पुन्हा एकदा नवीन प्रोजेक्टमध्ये पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. भारतात परतल्यानंतर नुकताच mrunalने ABP माझा या वृत्तसंस्थेशी संवाद साधला. तेव्हा ती म्हणाली, 4 वर्षांनी मी नवरा व लेकीसह मायदेशी परतली आहे आणि खूप छान वाटलं आहे. आता मी भारतात राहण्याचा निर्णय घेतला आहे. माझी लेक नुर्वी पहिल्यांदा nashikला आली असून तिला संपूर्ण nashik फिरवताना खूप मजा आली. पुन्हा मनोरंजन सृष्टीत comeback करण्याविषयी mrunal म्हणाली, मला आता पुन्हा काम सुरू करायचं आहे. प्रेक्षक मला आगामी कामाबाबत विचारणा करत आहेत. त्यामुळे मी आता चांगल्या संधीची वाट पाहत आहे. माझी चित्रपटात काम करण्याची खूप इच्छा आहे. याशिवाय मला नाटकातही काम करायला आवडेल. याआधी प्रायोगिक नाटकात काम केलं असून आता मला व्यावसायिक नाटकात काम करण्याची इच्छा आहे.